नमस्कार मित्रांनो, मी राठोड कृष्णा शेती सल्ला या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहेत जाचकवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. सचिन भाऊ नमस्कार, आपली ओळख करून द्या एक थोडक्यात.
नमस्कार, मी सचिन गुलाब लामखडे, राहणार जाचकवाडी, भोजदरी फाटा, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.
बर, तर मित्रांनो, सचिन भाऊनी सुरुवातीपासून आपलं मार्गदर्शन वापरलेलं आहे ह्या प्लॉटला. मी त्यांच्या प्लॉटला दर आठ दिवसाला न चुकता बुधवारचा माझा इथं वार राहायचा, तर या प्लॉटला दर चक्करला येऊन व्हिजिट करून प्लॉटला कशाची गरज आहे, काय दिलं पाहिजे, स्टेप बाय स्टेप प्लॉटला कशाची आवश्यकता आहे. त्याचबरोबर सचिन भाऊंनी काही खतं असतील, चांगल्या कंपन्यांची खतं, बुरशीनाशकं, कीटकनाशक, त्याचबरोबर शेतीमध्ये सेंद्रिय कार्बन असेल, सेंद्रिय खतांचं काय बेनिफिट आहे, शेणखत असेल, त्यांनी काही बॅक्टेरिया असतील, स्लरी असतील, ह्या गोष्टी सगळ्या वापरून आज प्लॉट इथपर्यंत आणलेला आहे. तर सचिन भाऊ, तुमचे ह्या प्लॉटचे तोडे किती झालेले आहेत?
बर, चौदा झालेत आणि परवाला पंधरावा करायचा आहे.
परवाला पंधरावा.
पंधरावा. हम्म.
तर मित्रांनो, हा जो काही व्हिडिओ बनवला आहे आपण, एक शेतकऱ्यांनी शेतकऱ्याचा व्हिडिओ बघितल्यानंतर शेतकरी मोटिवेशनल झाला पाहिजे, त्याला काहीतरी प्रेरणा भेटली पाहिजे. तर सचिन भाऊकडून आपल्याला शिकण्यासारखी गोष्ट आहे. तर ह्या प्लॉटचे तुम्ही जे पाहताय त्याचे चौदा तोडे पूर्ण झालेले आहेत आणि परवा जो काही गोकुळाष्टमीचं टार्गेट आहे मित्रांनो, आज तारीख च तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, चौदा ऑगस्ट सॉरी आज चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तर गोकुळाष्टमी शनिवारी आहे सोळा तारखेला, तर हे तेच टार्गेट आहे, गोकुळाष्टमीला एक तोडा झाला पाहिजे.
हम्म. चौदा सोळा तारखेला.
तर चौदा तोडे होऊन पंधरावा तोडा परवा दिवशी होणार आहे. तर अजून मला तर वाटते दोन तीन तोडे होतील, कळ्या वगैरे एकदम चांगल्या पद्धतीने. तर सचिन भाऊ, तुम्ही हे तोडे केले, एक तुमचं ह्याला तुम्ही चौदा तोड्याला तुमचा आतापर्यंत जो काही टर्नओव्हर आहे तुम्हाला किती बेनिफिट झालं हे पण सांगा एक
हम्म. माझं अकरा लाख छत्तीस हजार रुपये झालेत टोटल आतापर्यंत.
आतापर्यंत ना.
हो, आतापर्यंत
बरं, एक खर्च किती असेल एक साधारणतः?
एक तीन साडेतीनच्या आसपास खर्च आहे.
तीन साडेतीन.
हा
तर मित्रांनो बघा, खर्च म्हणजे सचिन भाऊंचे जे काही औषधं असतील, फवारण्या असतील, ह्या सगळ्या स्टँडर्ड आणि चांगल्या राहतात. त्यांनी ते औषधं वेळेत, आणि शिवाय शेतकऱ्याकडे नुसता पैसा आणि नुसतं शेती असून महत्त्व नाही, त्याला टेक्निकसुद्धा पाहिजे. तर सचिन भाऊंनी ते केलेलं आहे. तर हा जो काही प्लॉट तुम्ही पाहताय, मी त्यांच्या प्लॉटवर येतोय. शेतकरी प्रत्येक गोष्टीत परिपूर्ण नाही, आपल्याला कोणाची न कोणाची तर मदत घेऊन एक टेक्निक घेऊन आपल्याला प्लॉट इथपर्यंत आणायचं आहे. तर सचिन भाऊंनी आज चौदा तोडे पूर्ण करून त्यांचे अकरा लाख छत्तीस हजार रुपये पूर्ण झालेले आहेत. हा त्यांचा बेनिफिट आहे. आणि त्यांचा जो काही इन्व्हेस्टमेंट आहे तीन ते साडेतीन लाख रुपये त्यांची आतापर्यंतची इन्व्हेस्टमेंट झालेली आहे.
खर्च.
म्हणजे तुम्ही शेतीला जर बिझनेसच्या अँगलने जर बघितलं, त्यांनी बाजारभावाकडे बघून काम केलेलं नाही.
हम्म.
मी त्यांच्याकडे सुरुवातीपासून येतोय. त्यांचे प्लॉट सेकंड बेड असेल, काही काही प्लॉट आता टोमॅटोची लागवड झालेली आहे, तिसऱ्या बेडवर त्यांनी टोमॅटोची लागवड केलेली आहे. ते नुसतं सेंद्रिय कर्ब सेंद्रिय नुसतं रासायनिक खतच वापरत नाही, तर गांडूळ खत असतील, शेणखत असतील, यारा कॉम्प्लेक्स सारखे खतं असतील, ह्या सुद्धा गोष्टी वापरतात.
गांडूळ खत.
तर मला मित्रांनो एवढंच सांगायचं आहे की त्यांनी हे एवढ्या छान पद्धतीनं असं नियोजन केलेलं आहे. तर तुम्हाला एक हे शिकवण भेटावं म्हणून आपण हा एक व्हिडिओ घेतलेला आहे. तर सचिन भाऊंनी झेंडूमधला सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रश्न आहे, पीळ करपा असेल, पीळ करप्यासाठी तुम्ही काय वापरता हो?
माझा फेवरेट स्प्रे कर्जट ॲव्हिमिन आणि सोलोमन, बाकी काहीच नाही.
बर, कर्जट आयोमिन आणि सोलोमन. तर मित्रांनो, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असतो की झेंडू जांभळे पानं पडतात, काळी टीक पडते, पीळ करपा येतो, त्याला फांदी करपा येतो, दांडी करपा म्हणतात काही शेतकरी.
हम्म.
ते जर आला असेल तर तुम्ही कर्जट आयोमिन सारखा हात घेतला पाहिजे. त्याचबरोबर मी सचिन भाऊंना काही मिराविस डिओ असेल सिजेंटा कंपनीचं, त्याचबरोबर सिमोडिस असेल आळीसाठी, मधल्या काळात थोडा पाऊस होता तेव्हा आळीचा प्रादुर्भाव होता.
शिमोडीस,
त्याचबरोबर कॅल्शियममध्ये ड्रिप कॅल सारखा मॉलिक्यूल असेल, हायड्रोस्पीड असेल, त्यांच्या जमिनी जरा चुनखडीयुक्त मुरमाड जमिनी आहेत तर मग तिथं त्यांना ऑक्साईड फॉर्ममधले काही ग्रेड असतील, I C L कंपनीची झिरो अठ्ठावन्न अठरा असेल, इंडिकेम कंपनीची झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस असेल, झिरो बेचाळीस सत्तेचाळीस असेल, अशा कंपनीच्या ग्रेड वापरलेल्या आहे त्यांनी. त्याचबरोबर कॉम्पोसारखे झिरो चाळीस सदोतीस सारख्या ग्रेड असतील, ह्या वापरून त्यांनी चौदा अठ्ठेचाळीस असेल.
हम्म.
आणि त्याचबरोबर सचिन भाऊंनी फुटवा असेल सुरुवातीच्या काळात फाईव्ह स्ट्रोक सुद्धा वापरलेला आहे आणि कृषीवर्धक किटही वापरलेली.
कृषीवर्धक किट.
ह्या जो काही हा प्लॉट आहे ह्याच्या आपण पाठीमागे एक युट्यूबला एक व्हिडिओ टाकलेला होता, हा तोच प्लॉट आहे मित्रांनो. जे आहे ते आज रियालिटी आहे. चौदा तोडे पूर्ण झालेले आहेत आणि गोकुळाष्टमीला पंधरा तोडे होऊन अजून दोन तीन तोडे होतील. तर एकदम सुंदर प्लॉट आहे, अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. त्यांनी बाजाराकडे बघून काम केलेलं नाही, त्यांनी सुरुवातीपासून झाडाला ताकद लावलेली आहे, जीव लावलेला आहे. आज प्लॉट त्यांचा चालू आहे, अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. तर मित्रांनो, सचिन भाऊ काय बोलायचं तुम्हाला?
नाही आता काय बोलायचं.
तुम्ही समाधानी आहेत का झेंडूमध्ये?
हो, निश्चितच.
तुम्हाला मार्गदर्शन कसं वाटलं आपलं?
तुमचं मार्गदर्शन वेळोवेळी प्रॉपर काम आहे तुमचं.
बर
अं, दर आठ दिवसाला येता, वेळोवेळी फोनवर सल्ला विल्ला होतोय चांगल्या प्रकारे, काही टेन्शन नाही.
बर, ठीक आहे. तर मित्रांनो, अशीच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
हम्म.
ओके, धन्यवाद. हो.